विजयी संकल्प सभा. पाथरी विधानसभा मतदारसंघातील प्रचारार्थ आज मानवत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वासर्व तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांची विजयी संकल्प सभा मोठ्या उत्सवात संपन्न झाली. याप्रसंगी अजितदादांनी महायुती सरकारच्या कामगिरीचा आढावा उपस्थितांसमोर मांडला. तसेच पाथरी विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येत्या 20 तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील अनुक्रमांक 1 चे बटन दाबून राजेशला मोठ्या मताधिक्याने विजयी करा असे आवाहन उपस्थित जनसमुदायास केले. महायुती सरकारचा घटक पक्ष म्हणून आपण विकासात मोलाची जबाबदारी पार पाडली आहे. सर्व समाज घटकासाठी विविध योजना व निर्णय करून महाराष्ट्राला वेगळ्या उंचीवर पोहोचवले आहे. त्याच गतीने पुन्हा एकदा विकासाची घोडदौड कायम राखण्यासाठी आपल्या राष्ट्रवादी पक्षाला अर्थात आपले उमेदवार राजेश उत्तमराव विटेकर यांना आपल्या मतदानरूपी आशीर्वादाची गरज आहे. त्यामुळे अतिशय विश्वासाने राजेशला विजयी करा. त्यानंतर या भागाचा कायापालट करण्याची जबाबदारी माझी असल्याचा शब्दही अजितदादांनी मायबाप जनतेला दिला. यावेळी मनोगत मांडताना मतदारसंघातील अनेक समस्या व अडचणी मी आदरणीय दादासमोर ठेवल्या. तसेच गेल्या अनेक वर्षात या मतदारसंघाची झालेली पिछेहाट सुद्धा अधोरेखित केली. सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विशेषतः आदरणीय दादांनी विधान परिषद सदस्य केल्यानंतर पुन्हा विधानसभेची उमेदवारी दिल्याबद्दल त्यांचे जाहीर आभार मानले. तत्पूर्वी मानवत शहरात अजितदादांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी महायुतीतील विविध घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अजितदादाचे स्वागत करून पाथरी घड्याळच विजयी होणार हा विश्वास दिला. तसेच राजेशदादांना विजयी करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्याला परीने लढू, इथे महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही अशी ग्वाहीही दिली. भव्य जाहीर सभेचे औचित्य साधून याप्रसंगी माजी सभापती दादासाहेब टेंगसे, उपसभापती संजय काका रणेर, उटगावचे सरपंच एकनाथ पिंपळे, कुंभारीचे सरपंच अशोक रणेर, बाबासाहेब जुमडे, दिगंबर इंगोले, रामा इकूर, विष्णू नवघरे यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या सर्वांचे अजितदादांनी स्वागत करून पुढील वाटचालीत शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, डॉक्टर उमेश देशमुख, माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, भाजप किसान सेलचे विलास बाबर, लक्ष्मीकांत देशमुख, अनिल नखाते, माजी महापौर प्रताप देशमुख, एकनाथराव साळवे, महिला जिल्हाध्यक्ष भावनाताई नखाते, बीड जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, माजी सभापती पंकज आंबेगावकर, दादासाहेब टेंगसे, रंगनाथ सोळंके, भाजप जिल्हाध्यक्ष राजेश देशमुख, रमाकांत जहागीरदार, संतोष लाडाने, शिवाजी मनाळे यांच्यासह महायुतीतील सर्व घटक पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बांधव, युवक, युवती, महिला व पुरुष बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.